शेवगावमध्ये सायरा शेखची धमाकेदार एन्ट्री, किटली चिन्हावर जबरदस्त लाट, प्रभाग सात मध्ये खळबळ. प्रभाग सात मध्ये किटलीची धडाकेबाज मोहीम, सायरा शेख यांच्याभोवती गर्दीत उसळला उत्साह. शेवगाव नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक सात मध्ये सायरा तैफुल शेख यांची दमदार एंट्री. वार्ड क्रमांक सात मधून अपक्ष उमेदवार, चिन्ह किटली, प्रचाराला प्रचंड वेग. शेवगाव नगर परिषद निवडणुकीची धामधूम सुरू असताना प्रभाग क्रमांक सात मध्ये अपक्ष उमेदवार सायरा तैफुल शेख यांची अफाट जोरदार एंट्री घेतली असून त्यांच्या प्रचाराने वार्डामध्ये प्रचंड चर्चांना उधाण आलं आहे. किटली हे चिन्ह हातात घेताच सायरा शेख यांच्या प्रचाराला वेग आला असून महिलांपासून युवकांपर्यंत मोठा प्रतिसाद मिळत आहे. सायरा तैफुल शेख यांचा प्रचार दररोज गल्लोगल्ली, घराघरात पोहोचत आहे. समस्या, पाणीपुरवठा, रस्ते, ड्रेनेज आणि मूलभूत सुविधा यावर थेट उपाययोजना करण्याचे आश्वासन त्यांनी मतदारांना दिले आहे. वार्डातील तरुण कार्यकर्त्यांचा मोठा उत्स्फूर्त सहभाग पाहता या उमेदवारीमुळे प्रभाग सात मध्ये नवा राजकीय रंग भरला आहे. सायरा शेख यांच्या प्रचार मोहिमेला मिळत असलेल्या जबरदस्त प्रतिसादामुळे विरोधकांमध्ये खळबळ माजली असून प्रभागातील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसत आहेत.
नगरपालिका शेवगाव नगर परिषद अं, वार्ड क्रमांक सातशे उमेदवार, अपक्ष उमेदवार, मी जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध आहो. अपक्ष उमेदवार सायरा तुफेल शेख, वार्ड क्रमांक सात, आ- आ- क्रमांक चिन्ह क्रमांक पाच किटली या चिन्ह समोर बटन दाबून मला सं- सेवा करण्याची संधी द्यावी.
मी शोएब तुफेल मुलानी, माझी आई सायरा तुफेल शेख प्रभाग क्रमांक सात मधून अपक्ष उमेदवारी करत आहे. अनुक्रमांक नंबर पाच किटली चिन्हा समोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी बहु बहुमतांनी विजय करावा अशी आमची अपेक्षा व जनतेची सेवा करायची संधी द्यावी, चोवीस घंटे सेवा करायची संधी द्यावा. मोठे बंगलेदारांच्या दारी जाऊन आपण आपल्या अ, आपल्या समस्या निवडून द्या द्या- दिल्या तर त्यांनी काही काम केलं नाही. ही आमची अपेक्षा आहे का आपण आम्हाला संधी द्यावी. त्या मतदारसंघातील अ, प्रभाग प्रभाग क्रमांक सात मधील अ, मतदार मतदारांचा आम्हाला उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे.
नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस वा प्रभाग क्रमांक सात मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून सायरा तुफेल शेख यांची उमेदवारी गेल्या चार पाच दिवसापासून प्रभागामध्ये वाढला वाढता त्यांना पाठिंबा, त्यानंतर प्रभागातील अनेक समस्या असो, त्यांचे पती तुफेल भाई यांचं असलेलं समाजाप्रती कायम अ, गोरगरीब आणि जनतेसाठी चोवीस तास उपलब्ध असलेले भाई यांच्या कार्यामुळे आणि अ, भाभींना वाढता पाठिंबा यामुळे त्यांचा विजय निश्चित दिसत आहे. प्रभागातील जनतेने किटली या चिन्हासमोर प्रचंड मताने अ, त्यांना निवडून द्यावे अशी यामार्फत मी विनंती करतो.